केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
एका आठवड्यापासून शहागडसह परिसरातील गोदाकाठावर असलेल्या गावांना पावसाने चांगलेच झोडपले आहे. त्यामुळे नदी नाले एक झाले. वरून संततधार पडणारा पाऊस गेल्या आठवड्यात पैठण जायकवाडी धरणातून एक लाख अठरा हजार पाचशे क्युसेसने पाण्याचा गोदावरी नदीच्या पात्रात विसर्ग सोडण्यात आला असल्याने वीस वर्षांनंतर पहिल्यांदा नदी नाल्यांचा संगम झाला. त्यामुळे गोदावरी नदीच्या काठावर व परिसरातील शेतातील साचलेले पावसाचे पाणी याचा कुठेच निचरा झाला नाही. त्यामुळे वाळकेश्वर, शहागड, गोरीगांधारी, डोमलगाव, साष्टपिंपळगाव, बळेगाव, चर्मापुरी, महाकाळा, पाथरवाला बुद्रुक, कुरण या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून राहिले. त्यामुळे सोयाबीन, कपाशी, तुरी, मूग, केळी, भाजीपाला, ऊस हे पिके जागेवरच सडून गेले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अतिवृष्टीमुळे हिरावून गेला. एक आठवड्यापासून हा प्रकार सुरू आहे. असे असले तरीही गोदापट्ट्यातील या गावातील नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी महसूल विभागाचे अधिकारी धजावले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या आठवड्यात छत्रपती संभाजीनगर येथील कार्यक्रमात दसरा सणाच्या अगोदर अतिवृष्टीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात पडेल असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले होते. परंतु दसरा अवघ्या काही दिवसांवर आला असताना अद्याप गोदावरी नदीच्या पट्ट्यातील गावातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले नाही तर नुकसान भरपाई खात्यात पडणार कशी, असा प्रश्न येथील शेतकऱ्यांनी केला आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर, मूग, केळी, ऊस आणि भाजीपाला आदी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या कापणीला आलेला सोयाबीन पूर्णपणे भिजून कुजली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून त्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. शासनाने तात्काळ मदत द्यावी नसता शेतकऱ्यांच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे व माजी मंत्री राजेश टोपे यांच्या विश्वासू माजी सभापती बाळासाहेब नरवडे यांनी चौफेर महाराष्ट्रशी बोलताना सांगितले. आमचे प्रतिनिधी I I सय्यदसह इम्तियाज मनियार, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
बळेगाव, अंबड तालुका, जिल्हा जालना या गोदा पट्ट्यात संपूर्ण शंभर टक्के अतिवृष्टीच्या पावसामुळं शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यात सोयाबीन असन, सरकी असन, ऊस असन, इतर सर्व पिकांचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने सरसगट पंचनामे न करता नुकसान भरपाई द्यावी ही शेतकऱ्याच्या वतीने आम्ही तुम्हाला मागणी करतो, विनंती करतो.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.